ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. हिंगोली येथे वाकेथॉन स्पर्धेला चांगला प्रतिसाद, एकशे पन्नास स्पर्धकांनी घेतला सहभाग. राष्ट्र सेविका समिती हिंगोली यांच्यातर्फे केले होते स्पर्धेचे आयोजन. राष्ट्र सेविका समिती देवगिरी प्रांत हिंगोली शहर यांच्यातर्फे महाराणी लक्ष्मीबाई यांच्या एकशे शहाण्णव्या जयंतीनिमित्त भव्य वॉकेथॉन आयोजित करण्यात आले होते. यात एकूण एकशे पन्नास स्पर्धकांनी सहभाग नोंदविला होता. ही स्पर्धा दोन गटांमध्ये झाली होती. गट अ मध्ये अठरा वर्षे ते पंचवीस वर्षे या वयोगटातील महिला होत्या, तर गट ब मध्ये पस्तीस वर्षे या वरच्या वयोगटातील मह महिलांनी स्पर सहभाग नोंदविला होता. साठ वर्षे वयोगटातील महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला होता. या स्पर्धेत गट अ मध्ये विजेत्या प्रथम पायल राठोड, द्वितीय शुभांगी राठोड, तर तृतीय पूजा खराटे. तसेच गट ब विजेतेमध्ये प्रथम क्रमांक प्रिया पाटील, द्वितीय क्रमांक सोनिया शेटे, तृतीय क्रमांक रेणुका कराळे यांनी यश संपादन केले. या विजेत्या स्पर्धकांना दोन गटात प्रत्येकी तीन हजार शंभर रुपये, एकवीसशे रुपये आणि अकराशे रुपये असे पारितोषिक देण्यात आले. तसेच वेगवेगळ्या कोचिंग क्लासेसमधील मुलींनी महाराणी लक्ष्मीबाई यांच्या चारित्र्यावर निबंध लिहिला होता. त्यांनाही प्रत्येकी पाचशे एक, तीनशे एक व दोनशे एक असे पारितोषिक देण्यात आले. महाराणी लक्ष्मीबाई यांची वेशभूषा करून चालणाऱ्या महिलेस आणि समूह असे बक्षीस ठेवण्यात आले होते. आनंद भट तसेच राजेश जाधव यांनी स्पर्धेचे यशस्वी परीक्षण केले. तसेच नांदेड विभाग बौद्धिक प्रमुख सौ श्रुतीताई देशपांडे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सौ वर्षा देशमुख, ॲडव्होकेट सौ रीना झंवर, ॲडव्होकेट सौ विभावरी डुबेवार, ॲडव्होकेट सौ रश्मी जोशी, डॉक्टर सौ सोनाली भरतिया, डॉक्टर वसुंधरा सवनेकर, डॉक्टर सौ दीपाली धाडवे, सौ निकिता दडपे, सौ रेणुका बंगाळे, सौ सुमन दुबे, सौ कृतिका जोशी, सौ मीनाक्षी शिंदे, सौ सविता बोराळकर, सौ सविता देशमुख, सौ दीपिका उपाध्याय यांनी सहकार्य केले. ए सेवन न्यूजसाठी Anees अहमद, हिंगोली.